24 त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण नेमकी आपली भूमिका काय असणं अपेक्षित आहे त्या दृष्टीनं या सभेचं आयोजन केलंय. या सभेला उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आणि युवती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय सक्षणाताई सलगर, त्याचबरोबर खरं लक्ष्मण दादा तुम्हीच वाचला हो, नाहीतर तुमचा सुद्धा जर पक्ष प्रादेशिक असता आणि राष्ट्रीय नसता तर तुमचा बी हात नेला असता ह्यांनी. असे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लक्ष्मणदादा सरडे साहेब, आमचे शिवसेनेचे शिवाजीराव सरडे, अजून बरेच आहेत, सगळ्याचं नाव घेण्यापेक्षा आदरणीय मनोगा व्यास, आमचे संजय देसाईला विसरलो खरं, डायरेक्टर आमचे संजयजी देशमुख साहेब. आता मला आपल्याला विचारायचं आहे, लय काय भाषण करायची गरज नाही, सगळ्याची गुण वाण आमच्यापेक्षा तुम्हाला चांगली आता माहीत झाली. दोन विषय फक्त मला तुमच्या सगळ्याच्या समोर मांडायचे. जी लोक 45 वर्ष मंत्री होते का बाबा, ती तर आहे का लक्षात तुमच्या? म्हणजे आहे का नाही? नाहीतर उद्या एखाद्या दिवशी म्हणतील आम्ही कुठं काहीच नव्हतो ना, आम्हाला कसं म्हणायला लागलो. 40-45 वर्ष ज्या लोकांनी या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं त्या डॉक्टर पाटलाचे 40 आणि राणा पाटलाला मला वाटतं वर्गात सुद्धा कोणी मॉनिटर केलं नसेल, पण पवार साहेबांनी डायरेक्ट काय केलं? आणि मग 45 वर्ष त्यांची सत्ता झाल्याच्या नंतर त्या 45 वर्षाच्या सत्तेचा उपयोग आपल्या जिल्ह्याला काय झाला ह्याचं जर आपण अवलोकन केलं तर दोन गोष्टी त्याला आपल्याला लक्षात येण्यासारख्या आहेत. पहिली, 45 वर्षामध्ये मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत आज धाराशिव जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये लातूर तालुका होता तो धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत कितव्या नंबरला? कितव्या? आणि त्यांना सांगावं जरा, लय तिकडून दिघाचं ते लय कुठलाही गरज, कोणतरी एक जण जाता का त्यांच्याकडे? बरं जाऊ दे जाऊ दे. मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत धाराशिव तिसऱ्या नंबरला, आणि ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलं ते डॉक्टर पाटील 2009 ला फॉर्म भरत असताना इस्टेट स्वतःची जाहीर करावी लागते.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.